आज आपण इथे दहा ते बारा किलो मटणाचा बेत केलेला आहे चुलीवरती. त्यासाठी एका कढईमध्ये मसाला गरम करून घेऊया. पांढरे तीळ तीनशे ग्रॅम, जिरे पन्नास ग्रॅम, दहा ते बारा लवंग, मिरे, पाच सहा लाल मिरच्या, दोन तेजपत्ते, दालचिनीचे दोन तुकडे, बारीक चिरलेलं खोबरं लालसर होईपर्यंत आपण इथे छान भाजून. वाटणासाठी लागणारा मसाला तीळ, खोबरे, कोथिंबीर, टमॅटो, लसूण, आले, बारीक मेथी, कांदा, कोथिंबीर, टमॅटो, लसूणची पेस्ट. सर्वप्रथम आपण एका मोठ्या पातेल्यात कांदा भाजण्यासाठी टाकूयात. हळद, मीठ, आलं लसूणची पेस्ट छान भाजून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर आपण टाकणार आहे. हे सर्व वरून छान कोथिंबीर घालूया. कोथिंबीर छान भाजून घेऊया. स्वच्छ धुतलेले मटण ह्यामध्ये आपण ॲड करणार आहे. आता आपण इथे झाकून ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. हे छान ह्याला वाफ चढले. एका परातीमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. पाणी गरम होतंय तोपर्यंत आरामध्ये कांदे भाजण्यासाठी पाच ते सहा मीडियम आकाराचे कांदे भाजून घेऊया. कांदे छान भाजत आहेत तोपर्यंत परातीतलं पाणी गरम झालेलं आहे. ते पाणी थोडे थोडे करून आपण पातेल्यामध्ये मटणामध्ये ॲड करणार आहे. हे पाणी छान गरम झाल्यावर आपण पाणी या पातेल्यामध्ये टाकणार आहे. मटणाला छान अशी उकळी आलेली आहे. मटणाला छान उकळी आली आहे. आपण कांदे पातळ रशासाठी आरामध्ये भाजून घेतलेले आहेत. ते तयार झालेले आहेत कांदे. छान कांदे भाजून झालेले आहेत. शिजले आहे का हे पाहूया. मटण छान शिजलेलं आहे. आपण ह्यामधले थोडे अळणी काढून घेणार आहे. आपण इथे सुकं मटण तयार करत आहे. त्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये कांदा, टमॅटो थोडंसं टाकणार आहे. हे छान भाजून घेणार आहे आपण. मटण हे सुक्यासाठी घेतलेलं आहे. कढीपत्ता थोडासा, बारीक मेथी, हे छान भाजून घेत आहे आपण. तेल सुटेपर्यंत छान मंद आचेवरती भाजलं.
खोबऱ्या लसणचं वाटण आपण इथे छान भाजून घेणार आहे. टमॅटो, पुदिना, कोथिंबीरचे वाटण हे छान आपण सर्व भाजून घेणार आहे. आलं कोथिंबीरचं वाटण आपण टाकलेलं आहे, हे छान भाजून घेणार आहे. गरम मसाल्याचं वाटण, कश्मीरी लाल मिरची पावडर एक स्पून, घरचं तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त ॲड करू शकता. हे सर्व तेल सुटेपर्यंत छान भाजून घेणार आहे आपण इथे. मंद आचेवरती छान असं तेल सुटलेलं आहे ह्याला. आपण यामध्ये आता मटण ॲड करणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर. हे पहा, सुके चमचमीत मटण रेडी झालेले आहे. त्यात थोडे बटर टाकलेले आहे. बटरने थोडे चव. आता आपण येथे तर्रीवाला मटण रस्सा बनवत आहे. कोथिंबीर टाकलेले आहे. छानसे आता वाटण यामध्ये ॲड करत आहे लसूण खोबऱ्याचे. हे छान भाजून घेणार आहे. टमॅटो आणि कोथिंबीर हे आपण छानसं आता येथे वाटण भाजून घेणार आहे. त्यामध्ये सुक्कं खोबरं पेस्ट केलेला छानसा मसाला यामध्ये ॲड करणार आहे. गरम केलेले वाटण, आरामध्ये भाजलेले खोबरेची पेस्ट यामध्ये आपण छान असं असं भाजून घेणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट, तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले आपण येथे भाजून घेत आहोत. कश्मीरी लाल मिरची एक स्पून, घरचं तिखट हे छान भाजून घेऊन वरून आपण रस्सा ॲड करणार आहे. हा तर्रीवाला झणझणीत मटण रस्सा तयार झाला आहे. वरून कोथिंबीर टाकत आहे. ह्याचे टेक्स्चर पाहू शकता किती छान आहे. अळणी मटण, सुक्कं मटण, पातळ मटण रस्सा ही पूर्ण थाळी.